आपल्या सर्वांचं या सेशनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सर, तुमचं स्वागत करताना खूप आनंद होतो. या इंटरव्ह्यूच्या अगोदर तुमचा बायो देण्यात आला होता, मला वाचता वाचता दम लागला.
नाही, इतकं काही नाही.
केवढा मोठा आहे, खूप <laughs> मोठा अनुभव आहे तुमचा प्लॅनिंगच्या क्षेत्रामधला, especially town planning, city planning.
नाही नाही नाही, तू खूप लहान होता.
Navi Mumbai airport गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही पाहतोय, म्हणजे त्याची जमीन संपादन होण्याच्या कारणे खूप वर्ष झाली आहेत त्याला, म्हणजे आम्ही पत्रकारितेत आल्यापासून तो प्रकल्प आकारास येतोय, पण आता ते प्रत्यक्षात धावपट्टी दिसायला लागली. एकदा विमान उडालं, मग त्याच्यावर एक गाडी पण काहीतरी प्रचंड वेगानं धावली वगैरे. तर हा एकूण तुमचा आत्तापर्यंतचा जो टप्पा गाठलेला आहे त्यातला पहिला अनुभव मला सांगा, मग मी बाकीचे प्रश्न विचारते.
मी तसा ओरिजिनली एअरपोर्ट फील्डमधला नाही आहे, पण अर्बन प्लॅनर आहे आणि आर्किटेक्ट आहे. मी सुरुवात केली मुंबई एअरपोर्टमधनं. मुंबई एअरपोर्ट, मग बँगलोर एअरपोर्ट, नवी मुंबई, लखनौ एअरपोर्ट, अहमदाबाद, मँगलोर हे सगळे प्लॅन केले.
ओके.
आणि नंतर पुन्हा आम्हाला हे सर्वात मोठा प्रोजेक्ट आमचा हाच आहे नवी मुंबईचा, आणि तो आधीपासून फार चॅलेंजिंग आहे.
का?
जसं तू म्हणाली की जसा हा नवी मुंबई एअरपोर्ट बनतो आहे ना, तसंच दिल्लीला झेवर एअरपोर्ट बनतो आहे. ते जवळपास एअरपोर्टचं बिल्डिंग वगैरे एकत्र झालं त्याच वेळेस, पण त्यांची जमीन, ती जागा त्यांना देण्यात आली, ती सगळी सपाट जागा, तिथे जास्त काही अडचणी नाही वगैरे वगैरे. पण आम्हाला जी जागा या एअरपोर्ट करता होती त्या जागेमध्ये एअरपोर्ट बनवू शकतं याच्यावर बऱ्याच लोकांचा विश्वास नव्हता सुरुवातीला, कारण त्या जमिनीवर पहाड होता 4 किलोमीटर लांबीचा आणि 100 मीटर उंच, एक नदी.
ओ हो, दोन मला वाटते, गाडी आणि उलवे.
नाही, गडी बाहेर आहे, साईडच्या बाहेर आहे गडी रिव्हर, ती तशीच आहे.
ओके.
उलवे रिव्हर आतमध्ये होती, 9 गावं होते आणि बराचसा एरिया लो लाईंग होता, काही एक्स्ट्रीमली हाय लाईंग होता. आणि त्या सॉईलच्या खाली marine clay. Marine clay is something, म्हणजे बिल्डिंग्स बांधताना जर आपण सॉईलमध्ये मरीन क्ले असेल तर हळूहळू ती बसू शकते जमीन. तर अशी ती विचित्र साईट होती. तर आमचा पहिला चॅलेंज तोच होता की या साईटला एअरपोर्ट करता तयार करणं. त्याच्यामध्ये सिडकोनी खूप मेहनत घेतली, आम्ही पण घेतली, बाकीच्यांनीही घेतली, सगळ्यांचा सहभाग होता.
ओके.
कारण सगळ्यांना जिद्द होती की हा प्रोजेक्ट म्हणजे दोन अर्थाने, एक तर आपल्याला माहिती आहे की मुंबई एअरपोर्ट सॅच्युरेट होतो, आम्हीच प्लॅन केला आहे तो, आणि सगळ्यांनाच अडचणी होतात आहे.
हो हो
2-4 मध्ये सेफ्टी इन्सिडेंट्स झाले, आपल्याला माहिती आहे ते, तो एक भाग होता. आणि दुसरं म्हणजे नवी मुंबईच्या डेव्हलपमेंट करता ट्रिगर म्हणून हा एअरपोर्ट लवकरात लवकर सुरू होणं हे फार आवश्यक आहे. तर हा फाईलमध्ये अजून डिस्कशन्समध्ये आणि अप्रुव्हल प्रोसेसमध्ये इतक्या वर्ष होता. 2017ला त्याचं काम ॲक्च्युली साईटवर सुरू झालं.
हो.
मग अनफॉर्च्युनेटली कोविड आला.
पण तेव्हाही आम्ही काम सुरू ठेवलं आणि आत्ता या ऑगस्टला ते कमिशन करू आम्ही हा एअरपोर्ट. याचा पहिला टप्पा. मध्यंतरी आम्ही काय केलं मागच्या 2 वर्षामध्ये की ह्याची जी ओरिजिनल क्षमता होती, जी सिडकोने डिसाईड केली होती बिडिंगच्या वेळेस, ती 60 करोड होती, 6 करोड, की शेवटी हा 6 करोडपर्यंत कॅपॅसिटी राहील याची. 60 MPP आम्ही त्याला म्हणतो, 60 मिलियन म्हणजे 6 करोड. त्याला आम्ही 50% वाढवलं, कारण जर आम्ही हे नाही केलं तर मुंबईचा जो ट्रॅफिक, एअर ट्रॅफिकचा जो डिमांड आहे ती इतकी जास्त आहे की हा एअरपोर्ट 10 वर्षातच सॅच्युरेट झाला असता. याला जेव्हा एअरपोर्टला बनायला 25 वर्ष लागले, तो 10 वर्षात जर सॅच्युरेट झाला तर मग लोक एक्झॅक्टली.
ओके, तर तो बनल्यावरच रिडंडंट होईल.
तर आम्ही हे मागच्या 2 वर्षामध्ये हे केलं. गव्हर्नमेंटला आम्ही महाराष्ट्र शासनालाही सांगितलं, त्यांचाही आम्हाला सपोर्ट होता, सिडकोचाही सपोर्ट होता, की आता आम्ही 9 करोडवर नेलं त्याला. म्हणजे आता आपल्याला नवी मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये तिसरा एअरपोर्ट लगेच करायचं, कारण ह्याच्यामध्ये काय होतं, लोकांना त्रास होतो आणि एअरलाईन्सलाही, कारण त्यांचे ऑपरेशन जेव्हा स्प्लिट होतात ना, त्यांनाही खूप त्रास होतो.
म्हणजे त्या एरियात आणखी एक एअरपोर्ट करावा लागणार, यालाच याचीच वाढवायची.
नाही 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 नाही, आमच्याच एअरपोर्टची कॅपॅसिटी आम्ही वाढवली आणि त्या हिशोबाने पूर्ण रिप्लॅनिंग करून, तर आता जे एक्झिक्युशन सुरू होत आहे, जे झालेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही गोष्टी त्या पुढच्या येणाऱ्या याच्या ऑलरेडी आहेत.
ओके
आता आम्ही जो सुरू करतोय हा 2 कोटीच्या कॅपॅसिटीचा आहे, 20 मिलियनचा, आणि हा ऑगस्टपर्यंत सुरू होईल.
ओके, पण तो यालाच कनेक्ट असणार.
नाही नाही, काय असतं की आधी जसे इथे 3 टर्मिनल होते या प्लॅन, आता आम्ही 4 टर्मिनल केले, मेट्रो लाईन्स 2 केल्या, APM system जो या देशामध्ये नाही आहे कुठेच.
हां हां, 4 टर्मिनल करणार.
तुम्ही पाहिलं असेल हाँगकाँगला, लंडनला, तुम्ही एका टर्मिनल दुसऱ्या टर्मिनल जेव्हा जाता आफ्टर चेक इन, तो तुम्ही बस न घेता खाली जरा अंडरग्राऊंड एक ट्रेन असते, that is APM system.
हो हो,
या देशात नाही आहे ते.
ओके.
आपल्याकडे फार आता नवी मुंबईला आम्ही फार एक्सटेन्सिव्ह APM system टाकली आहे, तर सगळ्या टर्मिनलमध्ये तो कनेक्टेड आहे राहील ते.
ओके
तसं लँड साईडला APM system टाकली. So it is a very hitech airport.
Okay,
तर हे पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन करून आता त्याचं इम्प्लिमेंटेशन आता जवळपास कमिशनिंगच्या स्टेजला येईल by August of this year.
ऑगस्टमध्ये. पण सर, तुमचं टाउन प्लॅनिंगमधला पण एक्सपिरियन्स खूप मोठा आहे, तर कुठल्याही शहराला, म्हणजे मुंबईसारख्या शहराला जिथे लँडची ऑलरेडी कमतरता आहे, विमानतळासाठी जर लँड मिळेल तर प्रचंड मेहनत घ्यावी लागेल, मग अर्थातच तुम्हाला शहराच्या थोडंसं बाहेर जाऊनच विमानतळ बनवावं लागेल.
हो,
पण मग आधीचं एक्झिस्टिंग असलेलं विमानतळ आणि हे याच्या कनेक्टिव्हिटीचा मोठा इश्यू येऊ शकतो.
नाही, ह्याच्यामध्ये एक साधारण एक लोकांची धारणा अशी आहे की 2 एअरपोर्ट कनेक्ट असलेले पाहिजे. ही धारणा बरोबर नाही आहे. काय असतं की कुठलाही एअरपोर्ट जो असतो ना, तो इंडिपेंडेंटली ऑपरेट करतो, कारण तिथे जे एअरलाईन्स असतात ते कधी त्यांना असं आवडणार नाही की आपला जो पॅसेंजर, समजा तुम्ही आले कलकत्ताहून आपलं CSIला मुंबई एअरपोर्टला, तर तिथून उतरून तो पॅसेंजर दुसऱ्या एअरपोर्टला जाऊन एक फ्लाईट घेईल लंडन करता.
ओके. हां, म्हणजे कनेक्टिंग फ्लाईट अशा असणार नाहीत.
नाही, जगामध्ये जिथे फॉर एक्झाम्पल न्यूयॉर्कला 4 एअरपोर्ट्स आहे, कमर्शियल म्हणतोय, बाकीचे जास्त आहे, लंडनला 6 आहे.
ओके. हम्म, हम्म, हम्म,
पण एक कुठलाही पॅसेंजर तुम्ही हिथ्रोला उतरून गॅटविकला किंवा स्टॅनस्टेडला नाही जात, तुम्हाला कनेक्टिंग फ्लाईट ते तिथेच देतात.
हम्म,
हे जरी सत्य असलं तरी आपण दोन्ही एअरपोर्टमध्ये मेट्रो ट्रेन टाकतोय.
हम्म.
So it is more for इकडचे जे रहिवासी आहे.
म्हणजे या एअरपोर्ट पासून त्या एअरपोर्ट पर्यंत मेट्रो लाईन.
हो, तर आतापर्यंत काय मेट्रो 7A जी आहे आणि मेट्रो 6, मेट्रो 3, मेट्रो 3 आणि मेट्रो 7Aचं मिलन तिथे होतं आपला T2च्या समोर टर्मिनल अंडरग्राऊंड.
हां, ओके, हां,
तर तिथूनच ती सुरू होईल आणि ती सरळ NMIला येईल. तर ह्याचा अर्थ काय होईल की मेट्रो 7ची दहिसरनं सुरू होते, दहिसरचा माणूस नवी मुंबईला येऊ शकेल आणि CSIचं ते येऊ शकतील.
हम्म, ओके. आता या एअरपोर्टचं ना भौगोलिक हे बघितलं, कारण मी नेहमी प्रवास करते तिथून, तर त्याच्या बाजूनं जो रस्ता तयार करण्यात आलेला तो बऱ्यापैकी उंचावर आहे आणि एअरपोर्टची जी धावपट्टी तयार करण्यात आलेली आहे ती तुम्हाला खाली दिसते, म्हणजे त्या रस्त्याच्या पातळीपेक्षा बरीच खाली दिसते. पावसाळ्यामध्ये हा इश्यू नाही होणार कारण खाडीपट्टा आहे एनिवेज तो.
नाही नाही नाही, काय नाही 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 नाही, काय आहे ह्याच्यामध्ये, तुम्ही जेव्हा म्हणता ना की आम्रमार्ग म्हणजे जेव्हा तुम्ही जाता तुम्हाला धावपट्टी खाली दिसते, आम्रमार्ग बनवताना NHAIने केलेला आहे तो आणि सिडकोने, तर त्यांनी काय केलं आणि बरोबर केलं की जेव्हा तुम्ही वर येता ना त्याच्या खाली अंडरपास आहे, तो ॲक्च्युली जो रोड आहे ना आम्रमार्ग तो वरतीच आहे, कारण दोन्ही बाजूला गावं असल्यामुळे त्यांना कंटिन्युअस ते आम्ही इथेही केलेला आहे तो अंडरपास याच्यासमोर, तर तसा तो अंडरपास आहे.
हम्म, हम्म, हो, हम्म, हम्म,
म्हणून तुम्ही जो लेवल पाहता ते नेहमी तुम्ही फ्लायओव्हरवरच राहता आम्रमार्गवर.
हम्म,
तर आपला जो लेवल आहे एअरपोर्टचा तो 9 मीटरवर आहे.
हम्म,
तिथे जर समुद्राची जी लेवल आहे ती 3.5 आहे मीटर, हाय फ्लड.
हम्म,
आम्ही फ्युचर क्लायमेट चेंजचा विचार करून पाणी किती वाढू शकतं त्याच्या हिशोबाने ह्याचा लेवल फायनल झालेला आहे एअरपोर्टचा.
हम्म,
तर आमचंही नाही, CWPRS पुण्याचं मॉडेलिंग आणि बाकीही इंटरनॅशनल एक्सपर्ट जे आम्ही एंगेज केले, आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे की काही जरी झालं तर नवी मुंबई एअरपोर्टमध्ये पाणी कधी नाही साचणार.
ओके.
त्याच्या आजूबाजूला कदाचित साचू शकतं पण एअरपोर्टमध्ये नाही
बरं, आता या एअरपोर्टचा विचार करताना आणखी एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे की सुरुवातीला असं वाटत होतं की हे आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल, म्हणजे फक्त इंटरनॅशनलच फ्लाईट, पण आता काय त्याची स्टेटस?
आहे. नाही,
इंटरनॅशनल, डोमेस्टिक दोन्ही असणार आहेत?
दोन्ही असणार आहे. International passenger, domestic passenger, general aviation फार मोठ्या प्रमाणात, प्रायव्हेट जेट्स. पण प्रायव्हेट जेट्सचं काय झालं की इतके आता मुंबई राजधानी आहे देशाची, आर्थिक राजधानी, तर इथे इतके लोक आहेत ज्यांना विमानं घ्यायची आहे आणि त्याच्या मागचा जो बिझनेस आहे जनरल एव्हिएशनचा तो इतका मोठा असतो की ती जर आपण जास्त विमानं पार्किंगची जागा जर देऊ शकलो तर इतके लोक विमानं घेतील, त्याच्या मागे इतके इंजिनियर्स येतील, त्याच्या मागे मॅन्युफॅक्चरिंग लाईन येते. तर बरेचसे पर्टिक्युलरली फ्रान्स, UKमध्ये जे विमानं बनवतात कंपनी, ते लहान विमान जास्त बनवतात, जसं ब्राझीलमध्ये एम्ब्रेअर. तर ती इंडस्ट्री आपल्याकडे मुंबईला पर्टिक्युलरली थोडंसं बॉटलनेक होता की आपल्याकडे मुंबई एअरपोर्टला जागा नव्हती जास्त पार्किंगला. आता आम्ही आपल्या देशातलं सर्वात मोठं जनरल एव्हिएशनचं टर्मिनल तिथे तयार केलं. एकत्र 90 विमानं उभे करू शकू, प्रायव्हेट जेट्स, इतकं मोठं केलं. ह्याचा अर्थ काय आहे की उद्योगपती बाकी लोक विमानं घेतीलच, पण त्याला सर्व्हिस करायला त्याच्याकरता पायलट्स, त्याच्या मागचे इंजिनियर्स, त्याच्या मागचे सप्लायर्स, तर ही जी पूर्ण जी चेन आहे ती सगळी आता नवीन तयार, हे नवीनच इंडस्ट्री इथे तयार होईल. आणि आपल्याकडे ॲडव्हान्टेज काय की पुणं अजून मुंबई या जर तुम्ही दोन्ही गोष्टीला एकत्र जर पाहिलं तर पुण्यामध्ये सगळे ऑटोमोटिव्ह सेक्टर आहे, ठीक आहे.
हो,
तर मोस्ट ऑफ the engineering जे आमचं असतं या दोन सिटीमध्ये ऑलरेडी अवेलेबल आहे आपल्याकडे तो मॅनपॉवर, आणि इतके इंजिनिअरिंग कॉलेजेस असल्यामुळे हळूहळू ह्या सगळ्यांना इकडे चालना मिळेल.
ओके. ओके. मगाशी तुम्ही उल्लेख असा केलात की आम्ही ऑलरेडी एक्सपांड केलेला आहे, म्हणजे ज्याची तुम्ही 50% केलेलं आहे, पण पुढच्या काही काळामध्ये कदाचित आपल्याला आणखी एक्सपान्शनची गरज लागू शकते.
हो, मॅक्सिमम एक्सपान्शन किती होऊ शकतं ते वाढवलं.
नो, माय क्वेश्चन is की आत्ताचं जे लोकेशन आहे तर त्याच्या एका बाजूला उलवे आहे, मग खाडी आहे, मग कामोठे आहे, मग इकडे पुन्हा वस्ती आहे आणि मग त्या साईडला हायवे आहे.
नाही नाही, आम्ही
तर आता लॉक झालेलं आहे चारही बाजूंनी.
हो हो हो
मग आता जर एक्सपान्शन करण्याची वेळ आली तर ते शक्य होईल का?
नाही, तेच मी म्हटलं. आम्ही काय केलं, जी चूक नॉर्मली लोक करतात की आता आपल्याला फेज 1 बनवायचं आहे तर पहिले तर बनवून टाका, पुढचा विचार नंतर करू.
नंतर करू.
आम्ही उलटं करतो. <clears throat> याची फायनल कॅपॅसिटी किती राहील तिथनं सुरू करतो. म्हणून जे म्हटलं मी आधी की आधी असा विश्वास होता सिडकोचा, अजून काही कन्सल्टंटचा, की 60 मिलियनपर्यंत याची कॅपॅसिटी राहील, 6 कोटीची. आम्ही त्याचा अभ्यास करून ते पूर्ण 6 कोटीचं 9 कोटी 50% वाढवलं.
ॲटलिस्ट मिलियन is एवढे एवढे पॅसेंजर्स जातील अशी.
त्याच्याहून ते जास्त शक्यच नाही आहे. हां, त्याच्याहून जास्त ती शक्यच नाही आहे, कारण त्याचा एक प्रिन्सिपल आहे.
ओके, हां हां
एक रनवे जो असतो ना, त्याच्यावर मॅक्सिमम एका तासामध्ये किती विमानं लँड अजून टेक ऑफ करतील ह्याचा नियम आहे जगभर.
हां
तो थोडा वेदरमुळे चेंज होतो, पण नॉर्मली it is 45. एका तासामध्ये 45 विमानं लँड होऊन वरती जातील.
ओके ओके.
आम्ही त्याला ATMs म्हणतो. तर तसे जर दोन रनवे असले तर 90, आणि एका विमानाचं वार्षिक उत्पादन in terms of throughput is roughly around 1 million, तर 90चं 90 मिलियन. तर हे एक एस्टॅब्लिश्ड वर्ल्ड ओव्हर एक्झामिन केलं आम्ही, तर त्याच्याहून जास्त तो 10% वगैरे होईल, पण ते आमच्या ऑपरेशनल कॅपॅसिटीमध्ये आरामात ॲब्झॉर्ब होऊन जाईल. पण ॲडिशनल रनवे आणि ॲडिशनल टर्मिनल इथे नाही बनणार, त्याची आवश्यकताही नाही आहे.
Okay,
त्याच्याकरता तिसरा एअरपोर्ट विचार करावा लागेल, पण त्याची वेळ आता आम्ही 15 वर्ष पुढे ढकलली आहे, कारण आम्ही 50, हां, आता ते 45मध्ये लागेल.
by expanding this already. 2045 मध्ये आपल्याला लागेल.
येस.
याच्यामध्ये कार्गो पण आहे.
हो, इंटरनॅशनल कार्गो आहे, डोमेस्टिक कार्गो आहे, एक्सप्रेस कार्गोचे टर्मिनल बनवले आणि जसं मी आत्ता म्हटलं की पॅसेंजरचे चार टर्मिनल केले, तिथे कार्गोचे आम्ही टोटल 5 टर्मिनल केले. तर इंटरनॅशनलचं फार मोठं केलं की आपल्याकडे इंटरनॅशनल कार्गोला चालना ऑलरेडी आहे, पण पेरिशेबल कार्गो कोकणचा म्हणा की पूर्ण महाराष्ट्राचा म्हणा, वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये जो येतो तो लवकरात लवकर मिडल ईस्ट आणि बाकी ठिकाणी जाण्याकरता आणि फार्माचा, तर त्याच्याकरता फार मोठे सेपरेट टर्मिनल्स आम्ही तयार केले. एक्सप्रेस कार्गो आता
पण जेव्हा आपण कार्गो म्हणतो त्यावेळेस आजूबाजूच्या ज्या अलाइड सिस्टीम्स असतात, म्हणजे आलेला माल काही वेळेला पेरिशेबल असतो, तर तो स्टोरेज करायचा असेल किंवा
तो ते म्हणून पेरिशेबलचं टर्मिनल केलेलं आहे, फार्माचं टर्मिनल केले, ऑल this thermal control. तर आता हे नवीन प्रकारचे जे हे आहे फॅसिलिटीज आहे, लहान आहे, आम्हीच केलेलं आहे, ते हेही आम्ही केलं आहे.
आणि हे मुंबई एअरपोर्टला अवेलेबल नाही आहे. हां.
इथे लहान होतं कारण जागा कमी होती आणि ट्रॅफिक तुम्ही पाहिलेलं आहे, सहारमधनं ट्रक्स वगैरे, तर तिथे आम्ही सगळं प्लॅन केलेलं आहे, तर तिथे काही अडचण नाही आहे.
ओके.
म्हणून फार मोठ्या स्केलमध्ये तिथे आता जो आम्ही कार्गो टर्मिनल केला आहे त्याची जी कॅपॅसिटी आहे ती भारतामध्ये तितका मोठा कार्गो टर्मिनल नाहीच आहे. आम्ही 3.5 million metric ton annually त्याची कॅपॅसिटी केली आहे, तर खूपच फार म्हणजे या कार्गो टर्मिनलपेक्षा तिप्पट आहे.
ओके. जगभरातल्या जेव्हा विमानतळांची चर्चा होते त्यावेळेस दुबईचं विमानतळ हे खूप मोठं मानलं जातं, हिथ्रोचं विमानतळ हे खूप जास्त प्रवासी क्षमता असणारं विमानतळ मानलं जातं, गर्दीचं विमानतळ मानलं जातं.
हो हो,
It is called busiest airport. तर अशा विमानतळांचा विचार करता नवी मुंबईचं एअरपोर्टची तुलना तुम्ही कुणाशी कराल?
हा प्रश्न आता बरेच लोक विचारतील आम्ही कमिशन केल्यावर, आणि बऱ्याच लोकांना आम्ही हे मी सांगितलंही आहे की आमच्याकरता पर्टिक्युलरली फार सॅटिस्फाईंग ही बाब आहे की इतक्या कमी जागेमध्ये, म्हणजे आमची जागा जी आहे 1160 हेक्टर आहे फक्त, म्हणजे 2880 एकर, तितक्या सिडको जी आहे, सॉरी आपला हिथ्रो जे आहे ते 3300 एकर आहे, ते सध्या करतात आहे 8.5 कोटी. आम्ही त्याच्या कमी जागेमध्ये 9 कोटी प्लॅन केलेलं आहे. तर आपल्याकडे कम्पॅरिझन करता we will be benchmark. काही वर्षानंतर लोक म्हणतील आम्हाला असा एअरपोर्ट हवा आहे किंवा there will be so much that people will learn from us.
ओके.
We also have learn from others.
आणि मला अपेक्षा आहे की तुम्ही जे स्वप्न पाहिलेलं आहे त्या स्वप्नातलं ते विमानतळ प्रत्यक्षात उतरेल. नवी मुंबई हे ऑलरेडी स्वप्नांचं एक शहर बनलेलं आहे.
नक्की होणार.
त्या शहरामधला हा महत्त्वाचा प्रोजेक्ट लवकरच पूर्ण होईल आणि अनेकांची नवी स्वप्न इथून उड्डाण घेतील अशी अपेक्षा आपण करूयात. सर, खूप खूप धन्यवाद या विशेष कॉन्क्लेव्हमध्ये NDTV मंचमध्ये तुम्ही सहभागी झालात आणि या विमानतळाबद्दलची ही सगळी इत्यंभूत माहिती दिली त्याबद्दल thank you very much.
Thank you, thank you, thank you.